महाराज, प्रल्हाद चरित्र अतिशय छान आहे. एवढं छान आहे प्रल्हाद चरित्र, ऐका. कयाधुनंदन प्रल्हाद आहे आणि प्रल्हादाच्या वडिलाचं नाव आहे हिरण्यकश्यप. या हिरण्यकश्यपून एकदा ब्रह्मदेवाचं तप केलं. ब्रह्मणे नमः, ब्रह्मणे नमः, ब्रह्मणे नमः. ब्रह्मदेवाचं तप केलं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. काय पाहिजे म्हणे, मला अमर करा. ब्रह्मा म्हणतात तेवढं सोडून काही मागा. मग अनेक प्रकारची वरदानं त्यानं मागितले. आकाशात मरण नको तथास्तु, जमिनीवर नको तथास्तु, शस्त्राने नको म्हणे तथास्तु, अस्त्राने नको तथास्तु, रात्री नको तथास्तु, दिवसा नको तथास्तु, बारा महिन्यात मरण नको म्हणे तथास्तु. ऐका बरं, माणसाच्या हाताने नको म्हणे तथास्तु, दानवाच्या हाताने नको म्हणे तथास्तु. वरदान ऐका. सजीवाने नको तथास्तु म्हणे, निर्जीवाच्या हाताने नको तथास्तु. बारा प्रकारचे वरदान त्यानं मागितले. घरी आला, घरी आला, आपल्या राज्यामध्ये आला आणि त्याला असं वाटायला लागलं की आता मला मरणच नाही, मला कोण मारू शकतं म्हणे आता एवढी वरदानं मागितल्यावर. पण भगवान हुशार आहे महाराज. भगवंतानं त्याच्याच पोटी असा मुलगा जन्माला घातला ज्याचं नाव आहे प्रल्हाद. प्रल्हादाचा जन्म झाला आणि हिरण्यकशिपूचा असं संकल्प होता की त्याच्या राज्यामध्ये देवाचं नाव घ्यायचंच नाही. नाव घ्यायचं ना तर माझंच नाव घ्या, मीच तुमचा देव. माळ जपायची तर माझ्या नावाची जपा. जय हिरण्यकश्यपो नमः, जय हिरण्यकश्यपो नमः, जय हिरण्यकश्यपो नमः. माझीच माळ जपायची. भगवंतानं त्याच्या पोटी असा मुलगा जन्माला घातला प्रल्हाद. थोडासा वाढला, तो म्हणला, ए शंडानी मरकांनो ऐका, माझ्या मुलाला तिकडे न्या आणि आसुरी विद्या शिकवा. राक्षस होता, माझा मुलगा सुद्धा राक्षस झाला पाहिजे. लोकांना कसं छळायचं, लोकांना त्रास कसा द्यायचा, चांगली कामं बंद कशी पाडायची, चांगल्या लोकांना त्रास कसा द्यायचा, याला तर आसुरी विद्या, त्याला तर राक्षसी वृत्ती म्हटलेले. मला राक्षस राक्षस म्हणजे काय? राक्षसाला काय राक्षसाला काय चार डोळे असतात का? राक्षसाला काय चार हात असते का? सेम टू सेम, ती आणि आपण सारखेच असतो. मग राक्षस म्हणजे काय? तर राक्षस एक वृत्ती आहे, तिचं नाव काय? राक्षस. शंड आणि मरकाकडे आसुर विद्या शिकवायला पाठवलं. शत्रूला कसं छळायचं, चांगल्या लोकांना कसा त्रास द्यायचा, लोकांना कसं मारायचं, पाप कसं होईल, याला तर आसुरी विद्या म्हटलेलं. पाठवलं. आता तो प्रल्हादच होता, भगवंताचा भक्त होता. राक्षसाच्या पोरात गेला, पण त्या राक्षसाला सगळ्याला भजनाला लावलं त्यानं.
तो प्रल्हाद त्या पोरांना म्हणायचा, न दानम न तपो नेज्या न शौचम व्रतानि च प्रियते अमलया भक्त्या हरिरण्यत विडंबनम. अरे पोरांनो, जे दानानं प्राप्त होत नाही, जे तपानं प्राप्त होत नाही, ते फक्त भगवत भजनाने प्राप्त होतं. म्हणून तुम्ही काय करा, तर नुसतं भजन करा. हरि भजन बिना विश्राम नाही, श्रीराम विना आराम नाही, हरि भजन विना विश्राम नाही, श्रीमन्नारायण नारायण नारायण. महाराज तो प्रल्हाद असं भजन करायला लागला. एक वर्ष झालं. त्या हिरण्यकश्यपला वाटलं माझं पोरगं काहीतरी शिकलं असेल. बोलवलं, ए पोरा इकडे, काय शिकला जरा मला सांग. प्रल्हादाला बसवलं आणि प्रल्हाद सांगायला लागला मी काय शिकलो. तर प्रल्हादानं सुरुवात केली महाराज नवविधा प्रकारची भक्ती. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम. नवविध प्रकारची भक्ती जेव्हा सांगायला सुरुवात केली, हिरण्यकश्यपूला राग आला. हिरण्यकश्यप म्हटला, हे पोरा, हे प्रल्हादा, अरे तू माझा आहे म्हणून वाचला, नाही तर तुला मारला असतं म्हणे जाग्यावर. नाव नाही घ्यायचं त्याचं, त्याचं नाव घ्यायचं नाही. प्रल्हाद म्हणाला, पिताश्री, त्या भगवंताचं नाव घेतल्याशिवाय मला राहवत नाही. काय त्याचं नाव घेतल्याशिवाय राहवत नाही? म्हणे अजिबात राहवत नाही. मग सांग ना तो कुठे राहतो. त्यालाच मारतो म्हणे, तुझं भजनच बंद होईल ना. त्यालाच मारतो, सांग तो कुठे राहतो. तो म्हणतो कुठे राहत नाही ते सांगा. सगळीकडे राहतो म्हणे, सगळीकडे राहतो म्हणे. या खांबात आहे का? म्हणे खांबात सुद्धा आहे. त्याने गदा घेतली, गदा घेतली, गर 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 अशी गदा फिरवली, जोरात गदा फिरवली आणि ती गदा त्या खांबावर अशी जोरात गदा आपटली. जशी गदा त्या खांबावर आटपली, त्या ठिकाणी नरसिंह भगवंताचा अवतार झाला. बोले नरसिंह भगवान की. असा आवेश अवतार नरसिंह भगवान प्रगट होतात. हिरण्यकश्यपूचं आणि नरसिंहाचं घनघोर युद्ध होतं. भगवान त्याला मारतो, तो भगवंताला मारतो, भगवान त्याला मारता, तो भगवंताला मारतो, भगवान त्याला मारता. शेवटी त्याला भगवंतानं घायाळ केलं, आपल्या हातावर घेतलं, आपल्या हातावर घेतलं, मांडीवर घेतलं आणि दरवाजामध्ये येऊन बसले. आणि मारू का? तो हसायला लागला. <laughs> मारू शकत नाही. म्हणे का? म्हणे वरदान असं रात्री मरण नाही, दिवसा मरण नाही मला. भगवान म्हणतात वेडा आहे का? जरा सध्या पहा, रात्रही नाही दिवसा नाही, मंद अंधकार आहे, सायंकाळची वेळ आहे. मारू का म्हणे आता? म्हणे तरी मारू शकत नाही. म्हणे का? मला राक्षसाच्या हाताने मरण नाही, माणसाच्या हाताने मरण नाही. भगवान म्हणतात वेडा आहे का? जरा माझ्याकडे पहा, मी कोण आहे? मी माणूसही नाही, मी प्राणी नाही आणि मी राक्षसही नाही. तोंड प्राण्याचं, शरीर मानवाचं. मारू? म्हणे नाही मारू शकत. म्हणे का?
का मारू शकत नाही? म्हणजे मला बारा महिन्यात मरण नाही. काय? बारा महिन्यात मरण नाही मला, मला मारू शकत नाही. भगवान म्हणतात वेडा आहे का? ए हिरण्यकशिपू, ए अरे वेडा आहे का? तुझ्या करता तर काढला म्हणे तेरावा धोंड्याचा, मारू का? अधिक मास. तो म्हणतो <laughs> नाही मारू शकत. म्हणे का? तो म्हणतो सजीवाने मरण नाहीये, निर्जीवाच्या हाताने मरण नाहीये. बघा किती वरदान मागितले होते त्यानं. सजीवाच्या हाताने मरण नाहीये, निर्जीवाच्या हाताने मरण नाहीये. भगवंताने त्याला नख दाखवली. नख सांग म्हणे, नख कशी आहे, सजीव आहे का निर्जीव आहे? कशी आहेत नख? होय ओ शिवमावळा ग्रुप, नख कशी आहे बोला, सजीव आहे का निर्जीव आहे? नख कशी आहे, सजीव की निर्जीव? सजीव. सजीव आहे. मग नीलकटांना काढल्यावर त्रास होतो का? मग सजीव कशी म्हणता येईल? विज्ञान शिकलोत ना आपण, विज्ञान शिकलोत ना आपण. अरे जो सजीव असतो त्याला थोडा जरी घाव जरी टाकला आपण त्रास होतो. नीलकटांना आपण नख काढली त्रास होतो का? हा, जास्त जर मध्ये आपण काढायला लागलो तर मग त्रास होतो, पण व्यवस्थित काढल्यावर उलट छान वाटतं, मस्त वाटतं, मोकळं मोकळं वाटतं. सजीव नाहीये मग निर्जीव. निर्जीव आहेत का नख? यांना लय नख वाढायचं ना दे महाराज. शहरी भागातले फॅडे सध्या ते नख वाढण्याचं. अशा पोरी नख वाढीते एवढ्याले एवढ्याले नख एक एक पुढं. बरं नख तर वाढीत त्यात नुसतं वाढीत नाही, प्रत्येक नखाला वेगळे वेगळे वेगळं वेगळं पॉलिश, ते नख पॉलिश वेगळ्या वेगळ्या कलरचं. तिचं लग्न झालं आणि तिनं का नवऱ्याला बोचकारलं, कार्यक्रमच जाग्यार नवऱ्याचा. किती अवघड आहे. नख दाखवले भगवंतानं त्याला, सांग ही नख कशी आहे. नख स उत्तर आहे का? नख सजीवही नाही आणि नख निर्जीवही नाही. नख दाखवली, पोटात नख घातली, त्याचं पोट फाडलं आणि त्याला मारलं. बोले कृष्ण कन्हैया लाल
लाल की जय.